मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस हे कृतिशील बांधिलकी आणि लोककल्याणाचा दृष्टिकोन याला समर्पित असणारं व्यक्तिमत्व, आमदार समाधान आवताडे यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विक्रमी रक्तदान व 55,555 वृक्ष लागवड संकल्प. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विधानसभा मतदारसंघांमध्ये भव्य महारक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेण्यात आले. पर्यावरण रक्षण आणि सामाजिक भान जपत या दोन्ही उपक्रमांना मतदारसंघातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पंढरपूर इथं आमदार समाधान आवताडे यांनी श्री भगवंत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची आरती करून तुळशीपूजन केलं. त्याचबरोबर माचनूर येथील श्री सिद्धेश्वर, हुलजंती येथील श्री महालिंगराया, हुन्नूर येथील श्री बिरोबा, लक्ष्मी दहिवड येथील लक्ष्मी देवी, मंगळवेढा शहर येथील दामाजी पंत व संत चोखामेळा यांना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देवाभिषेक करून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. संपन्न झालेल्या समाजातील गरजूंना नवजीवन देणाऱ्या या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यातील बोराळे, हुलजंती, शिरनांदगी, लक्ष्मी दहिवड इथं, तर पंढरपूर तालुक्यात गादेगाव, लक्ष्मी टाकळी, तावशी व अनवली या ठिकाणी 784 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पडली. त्याचबरोबर मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात 55,555 वृक्ष लागवड व संवर्धन करण्याचा संकल्प केला. या वृक्षारोपण व संवर्धन संकल्पाचा शुभारंभ मंगळवेढा शहरातील इंग्लिश स्कूल इथं शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुजित कदम यांच्या नियोजनातून आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते छोटंसं रोपटं लावत करण्यात आला. यावेळी उपस्थित राहून ग्रामस्थांना वृक्ष लागवड व संवर्धनाचं महत्त्व आमदार आवताडे यांनी यावेळी समजावून सांगितलं. मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी आणि सकल राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी व विधायक प्रगतीसाठी केलेली कृतिशील बांधिलकी आणि त्यांचा लोककल्याणाचा दृष्टिकोन याला समर्पित भावनेतून ही दोन्ही शिबिरं आयोजित करण्यात आली होती, असं प्रतिपादन आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी तहसीलदार मदन जाधव, तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ जाधव, सामाजिक वनीकरणच्या शीतल चाटे, तसेच विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व मंडल अध्यक्ष यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दोन्ही उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.